दंडवत प्रणाम. आज आपण ऐकणार आहोत श्री क्षेत्र पांचाळेश्वर येथील स्थान आणि महात्म्य. चला तर मग ऐकूया. जानोपाध्यांना स्वामी या तीर्थाचे महत्त्व सांगताना म्हणतात, या स्थानाचे महत्त्व वेगळेच आहे. श्री दत्तात्रय प्रभूचा नित्यसंबंध आहे. shri Dattatray prabhu रोज दुपारी प्रत्यक्ष भोजन स्वीकारण्यासाठी येत असतात. पूर्वी त्रेतायुगात कुसुमावती नगरीत देवश्रवा नावाचे ऋषी राहत होते. त्यांना आत्मऋषी नावाचा पुत्र होता. देवश्रव्याने अतिशय भावपूर्वक उपासना करून श्री दत्तात्रय प्रभूंना प्रसन्न केल्यामुळे ते त्याच्या घरी प्रगट झाले. देवश्रवा श्री दत्तात्रेय प्रभूच्या भजन पूजनात मग्न असताना त्याचा शिष्य पांचाळ राजा आपल्या गुरुच्या भेटीला आला. त्याला तेथे श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन झाले. देवश्रव्याने अतिशय भावपूर्वक उपासना करून विनवून श्री दत्तात्रय प्रभूंना पांचाळेश्वरला आपल्या राजसदनी आणले. पांचाळ राजाने श्री दत्तात्रय प्रभूंना राजसिंहासनी बसवून त्यांची षोडशोपचारे पूजा केली आणि अनेक प्रकारची स्तुतिस्तवन करून त्यांनी श्री दत्तात्रय प्रभूंना विनंती केली, हे आर्तदानी भक्तवत्सला, माझी सगळी चिंता नष्ट करून माझा पुनर्जन्म चुकवावा. हे धर्मशील राजा, आम्हाला तुझ्या हातून काही महत्त्वपूर्ण कार्य करून घ्यायचे आहे. त्यानंतर मात्र आम्ही तुला चिरायुपद प्राप्त करून देऊ. तोपर्यंत राजवैभवाचा उपभोग घे. असे आश्वासन देऊन श्री दत्तात्रय प्रभू तेथून निघून गेले. त्याच काळात पुलस्ती ऋषींच्या कुंभ आणि निकुंभ या पुत्रद्वयांनी अतिशय धुमाकूळ घातला. ते कुणालाच जुमेनासे झाले. राजांचा पराभव करून ते नगरेच्या नगरे उद्ध्वस्त करीत होते. ऋषीमुनींचे तर जणू ते कर्दनकाळच होते. तेव्हा अंबानगरीत वास्तव्यास असलेल्या देवश्रवापुत्र आत्मऋषीला कुंभनिकुंभची ही दुष्कृत्ये पाहून फार राग आला. ते पांचाळेश्वरास जाऊन गाऱ्हाणे करीत पांचाळ राजाला म्हणाले, हे प्रतापसूर्या, तरी तू या राक्षसबंधूंचा समाचार घे. पांचाळ राजाने आत्मऋषींच्या निवेदनानुसार आणि श्री दत्तात्रय प्रभूंच्या आदेशानुसार कुंभनिकुंभाशी घनघोर युद्ध करून त्यांना ठार मारले.
जनता व ऋषीमुनी भयभुक्त झाले. परंतु कुंभ निकुंभ दैत्य असले तरी पुलस्त्य ऋषीचे पुत्र असल्याने आपणास ब्रह्महत्येचे पातक लागले असे पांचाळ राजाच्या मनात विकल्प उभा राहिला. तेव्हा आत्मऋषीने धावा करून श्री दत्तात्रेय प्रभूंना प्रसन्न केले. shri Dattatray prabhu तेथे प्रगट झाल्यानंतर पांचाळ राजा विनंती करत म्हणाला, हे प्रभो, पुलस्त्य कुलाचे नाश करण्याचे महापाप माझ्या हातून घडले आहे. तरी मला या ब्रह्महत्येच्या दुर्धर पापातून मुक्त करावे. shri Dattatray prabhu पांचाळ राजाला अभय देत म्हणाले, राजा, घाबरू नकोस. आम्ही तुला या पातकातून मुक्त करून आमचे अक्षयपद प्रदान करू. तरी धनुष्य सज्ज करून पाताळातून अग्रोदक काढ. पांचाळ राजाने बाण मारून पाताळातून पाणी काढले. आत्मऋषीने त्या उदकाने श्री दत्तात्रय प्रभूंचे श्रीचरण प्रक्षाळन केले व ते चरणोदक पांचाळ राजास दिले. ते प्रशासन केल्याने पांचाळ राजा ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त झाला. त्यामुळे त्या तीर्थास आत्मतीर्थ असे म्हटले जाते. पांचाळ राजाला पापमुक्त करून shri Dattatray prabhu प्रयाण करणार तितक्यात आत्मऋषींनी श्री दत्तात्रय प्रभूंचे श्री चरणकमल घट्ट धरून विनंती केली, देवाधिदेवा, दयासागरा, आपण रोज दुपारचे भोजन आपण या आत्मतीर्थावर येऊन स्वीकारावे. माझ्या लेकराचा एवढा लळा पुरवावाजी. shri Dattatray prabhu प्रसन्नपूर्वक तथास्तु म्हणून निघून गेले. आत्मऋषींच्या विनंतीला मान देऊन shri Dattatray prabhu तेव्हापासून आजतागायत रोज भोजनासाठी आत्मतीर्थी येत असतात. त्यामुळे त्यांच्या नित्यसंबंधाने ते स्थान विशेषच वंदनीय झाले आहे. महानुभाव पंथीयांनाच नव्हे तर सर्वच समाजाला मनोरथ पूर्ती करून पापमुक्त करणारे ठरले. दंडवत प्रणाम.